नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दत्तात्रय सुळे, Bagayatdaar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या डाळिंब बागेच्या कळी अवस्थेमधील आपण आज बेसल डोस बागेला टाकलेला आहे. त्यामध्ये कोणत्या प्रकारचे घटक वापरले आहेत याची संपूर्ण माहिती मी आपल्या या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. मित्रांनो मित्रांनो आपण त्यामध्ये सेहेचाळीस टक्के फॉस्फरस घेतलेलं होतं. कळी अवस्थेमध्ये सर्वात जास्त फॉस्फरस लेवल वाढवल्यानंतर कळी अवस्थेमध्ये चांगल्या प्रकारची कळी निघते, त्यासाठी हा घटक घेतलेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण एस ओ पी पण घेतलेला आहे. एस ओ पी त्यामध्ये पोटॅश सल्फेट येतं, त्यामुळे कळी निघण्यास चांगल्या प्रकारचा फायदा होतो. झाडामध्ये नवीन नवटी निघत नाही, तसेच झाडामधील कार्यक्षमता वाढवण्याचं काम हा पो एस ओ पी करते मित्रांनो. तसेच आपण सिलिकॉन हा घटक घेतलेला आहे. सिलिकॉनमध्ये काय होतं, सिलिकॉन हे झाडाची कार्यक्षमता वाढवतं, झाडामधील अन्नद्रव्याची कमतरता पूर्ण करतं व झाडामधील चांगल्या प्रकारची काळोखी आणण्याचं काम करतं, म्हणून हा सिलिकॉन हा घटक घेतलेला आहे मित्रांनो. तसेच आपण ह्यामध्ये मायक्रोन्यूटन घेतलेला आहे. झाडाला सर्व प्रकारचे मायक्रोन्यूटन गेल्यानंतर झाडामध्ये चांगल्या प्रकारची कळी निघते, झा झाडामधील चांगल्या प्रकारची ग्रोथ येते व मायक्रोन्यूटनची कमतरता पूर्ण झाल्यानंतर झाडामध्ये चांगल्या प्रकारची फुलधारणा होते. त्यासाठी आपण हा मायक्रोन्यूटन घटक घेतलेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये सल्फर घेतलेला आहे. सल्फरचे काम मुख्य म्हणजे झाडाच्या मुळ्या कार्यरत करून झाडाला अन्नद्रव्याचे कार्यरत ठेवण्यासाठी हा सल्फर घटक काम करतो व जेणेकरून झाडामध्ये जर पिवळसरपणा येत असेल व पाने पिवळी होत असेल तर ते पा पानामधील सल्फरची कमतरता पूर्ण करण्यासाठी हा सल्फर घटक काम करतो मित्रांनो. तसेच आपण ह्यामध्ये रूट झाईम घेतलेला आहे. रूट झाईम म्हणजे मायक्रोजा मायक्रोजा घेतलेला आहे, जेणेकरून झाडाच्या मुळ्या कार्यरत राहाव्या त्यासाठी हा आपण रूट झाईम घटक घेतलेला आहे ह्यामध्ये मित्रांनो. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण Animal बोन घेतलेला आहे, सेंद्रिय खत, त्याचा पण चांगला बेनिफिट मिळतो मित्रांनो. व त्यामधील जे घटक त्यामध्ये आहेत व त्याचा पण जर फायदा ह्या झाडांना मिळतो. अशा प्रकारे आपण ह्या डोस बेसल डोस घेतलेला आहे. तो किती ग्रॅम घेतलेला आहे प्रति झाड हे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची संपूर्ण माहिती आपण देणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आज डोस घेतलेला आहे. त्या डोसचा फायदा म्हणजे त्या चांगल्या प्रकारची कळी निघते, चांगल्या प्रकारची झाडामध्ये ग्रोथ होते, चांगल्या प्रकारची काळोखी येते, म्हणून हा डोस घेतला मित्रांनो. व तसेच कळी निघण्यासाठी चांगला फायदा होतो, झाडामधील फूट निघत नाही. तसेच तुम्हाला ह्या बेसल डोसविषयी माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तसेच आप तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हीच अपेक्षा. धन्यवाद.